आपण आपल्या संपर्कात असणारे भारतातील आपले समाज बांधव यांना आपण आवाहन करायचं, या वर्षी नाही जमलं पुढच्या वर्षी या, पुढच्या वर्षी नाही जमलं त्याच्या पुढच्या वर्षी या, पण या, दरवर्षी या, अशा प्रकारचं आवाहन आपण एवढंच करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या समाज बांधवांना दुसरं आवाहन करायचं आहे की आपण व्यसनमुक्त व्हा, व्यसनापासून दूर राहा, आपण आपलं आरोग्य चांगल्या प्रकारे सांभाळा, आपल्या मुलांना उच्च शिक्षण द्या, उच्च मोठमोठे उद्योग व्यवसाय त्यांना आपल्या मुलांना त्यामध्ये उतरवा, मोठमोठे अधिकारी होण्याचं स्वप्न आपल्या मुलांशी बाळगा. लहान मुलांना पहिलीपासून ज्यावेळेस आपण आपला मुलगा आपण शाळेमध्ये घालतो त्याचं उद्दिष्ट आपल्याला पूर्ण ठेवावे लागेल की माझ्या मुलाला UPSC चा अधिकारी बनवायचा आहे, इंजिनियर बनवायचा आहे का डॉक्टर बनवायचा आहे, काय बनवायचं आहे ते आपल्याला पहिलीमध्येच आपल्याला ठरवावं लागेल आणि त्याप्रमाणे आपल्याला कृती करावी लागेल. आपली कृती आपल्याला कार्यक्रम आयोजित करावा लागेल. आपलं एकदा आपण उद्योग व्यवसायामध्ये आपण का नाव कमवायला सुरुवात झाल्यानंतर आपल्याला पुढचं भविष्य कसं असावं याचं सुद्धा आपल्याला स्वप्न आपलं पाहावं लागेल. त्यानुसार आपला कृती कार्यक्रम आयोजित करावा लागेल. समाजाला एक चांगली दिशा द्यायची आहे. समाजामध्ये आपल्या समाजाचा आदर्श इतर समाजाने घेतला पाहिजे, अशा प्रकारचं कार्य आपल्या सर्वांच्या हातून घडलं पाहिजे. असं आपण अनेक उपक्रम घेऊन आपलं चाललेलो आहोत. आता येणारा पावसाळा येणार आहे, या पावसाळ्यामध्ये किमान आपण एक झाड लावावं. 50 लाख कुटुंब आहेत आपल्या समाजाचे, 50 लाख कुटुंबांनी 50 लाख जरी दरवर्षी झाड लावली आणि ती जगवली तर खूप मोठं आपली पृथ्वीचं संरक्षण करण्यासाठी आपल्या समाजाचं योगदान त्यामध्ये असू शकतं राहील. शक्यतो फळांची झाडं लावावीत, सावलीची झाडं लावावीत, अशा प्रकारचं आवाहन मी या ठिकाणी करतोय. अहिल्या मातेने आपल्या गरजूंची तहान भागावी म्हणून त्या ठिकाणी बारवा त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केल्या. आपण किमान तसं नाही कार्य करतो, आपण झाडं तरी लावू शकतो. जे चांगलं आहे, जे शक्य आहे ते आपण करीत राहू आणि निश्चितपणे आपण सर्वजण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. 31 मे रोजी आपण सकाळी 10 ते 11 या वेळेमध्ये चौंडी या ठिकाणी सर्वांनी वेळेमध्ये निघा आणि पोहोचा. त्या ठिकाणी आपण सर्वांचं आपल्या एकमेकांचं आणि ग्रुपला या पुढील 4 दिवसामध्ये जास्तीत जास्त मेसेज फॉरवर्ड करा, लोकांना येण्याचं चौंडीला येण्याचं आवाहन करा. ज्यांना लेखन करता येत असेल त्यांनी लेखन करा आणि चौंडीला लोकांना येण्याचं आवाहन करा. ज्यांना लेखन करता येत नसेल त्यांनी प्रत्यक्ष फोन करा आणि फोन करून चौंडीला उपस्थित राहण्यासाठी त्या लोकांना आवाहन करा. हेच आपल्या हातून पवित्र कार्य होऊ शकेल आणि आपण करूया असं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना मानाचा जय मल्हार, जय अहिल्या. त्यानंतर आपले सखाराम नाना खोत.
धन्यवाद सर, धन्यवाद सर.
हा.
आपण मोलाचे मार्गदर्शन केलं, अध्यक्षीय भाषण केलं. यानंतर मी सखाराम नाना खोत यांना विनंती करतो की कार्यक्रमाचा समारोप करावा. सर्वांचे आभार मानावेत.
आज या ठिकाणी आपल्या वर्ल्ड धनगर सोशल ऑर्गनायझेशन या जागतिक संघटनेच्या माध्यमातून आपली संघटना आज एक वर्षानंतर 1-1.5 वर्ष झालं स्थापन झालेली आहे. यामध्ये अनेक देशामध्ये तसेच आपल्या देशामध्ये 9 राज्यात, महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, गावागावामध्ये पोहोचलेले आहे. याबद्दल मी अनेक पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. आज सर्वांच्या मेहनतीशिवाय आणि सर्वांचं संघटना कौशल्याशिवाय असं काहीच घडू शकत नाही. गेल्या वर्षी जयंतीच्या ठिकाणी आपली संघटना किती मोठी आहे याचा आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना अनुभव आला. ज्या आपल्या पदाधिकाऱ्यांना आम्ही कधी पाहिलं नव्हतं, व्हॉट्सअपच्या माध्यमातून बोलायचे, ते आम्हाला ओळखायचे. आज त्या ठिकाणी शेकडो पदाधिकारी आपले एकमेकाला भेटत होते. अतिशय आनंदाने एकमेकाला ओळख पटवून देत होते आणि त्या पद्धतीने आपण अनेक अनेक पदाधिकारी असताना वर्षातून एक दिवस आपण त्या ठिकाणी सगळ्या समाज बांधवांनी एकत्र येण्याचं ठिकाण म्हणजे आपल्या आईल्या मातेचं जन्मस्थान चौंडी या ठिकाणी आहे. आपण त्या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे की नगर जिल्ह्याचं अहिल्यानगर नाव व्हावं यासाठी आपल्या संघटनेचा पाठिंबा त्या ठिकाणी दिला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मोर्चावरती आपण सहभागी झालो. त्याची दखल आपण 31 मे पर्यंत संघटनेचा माध्यमातून अशी त्यांना आपण प्रसार माध्यमांच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून सांगितले की जर जिल्ह्याच्या नावामध्ये कुठला विषय झाला नाही तर आम्ही महाराष्ट्रभर अतिशय मोठं आंदोलन करू. परंतु 31 मेच्या जयंती दिवशीच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि त्याची कारवाई सुद्धा चालू झाली. याबद्दल सुद्धा आपल्या या संघटनेचं अतिशय मोठं त्या ठिकाणी यश आहे. आपण संघटनेच्या माध्यमातून मंत्रालयामध्ये अनेक विषय मांडले.
त्यामधून आपल्याला अनेक चांगले पॉझिटिव्ह असे निर्णय झालेले आहेत. आता आपण एक संघटना कशी वाढवता येईल, संघटनेमध्ये एकोपा कसा राहील हे अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पाहणार आहोत. आपल्या अजय कपूर साहेबांच्या युट्यूब चॅनलचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो. त्यांनी लाईव्ह आता एक चांगल्या पद्धतीने आपला कार्यक्रम चालू केलेला आहे. तसेच मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि जास्तीत जास्त अहिल्यादेवी जयंतीला कशी उपस्थित राहता येईल, एकामेकांना आपण फोन लावून कसं एकत्र जाता येईल हेही पाहू. आणि त्या ठिकाणी सगळ्यांनी वर्षातून एक दिवस आपली सगळ्यांची कशी आनंदाने भेट होईल, त्या ठिकाणी आल्याच्या नंतर एखाद्याची भेट जर नाही झाली तर एक मुख्य ठिकाण ज्या ठिकाणी पुतळा आहे अहिल्या मातेचा त्या ठिकाणी एक 10-10:30 वाजता सगळ्यांनी जमायचंय, म्हणजे जास्तीत जास्त गर्दीमध्ये भेट आपली त्या ठिकाणी होऊन जाईल. आणि अशा पद्धतीने आपण सर्वजण सहभागी झाला याबद्दल आपला सर्वांचे आभार मानतो. हा कार्यक्रम झाला असं या ठिकाणी जाहीर ते करतो आणि इथून पुढे असेच ऑनलाईन मीटिंगला जास्तीत जास्त समाज बांधवांनी उपस्थित राहावं आणि जयंतीमध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करतो. जय मल्हार.
जय मल्हार.
जय मल्हार.
जय मल्हार.